एम टी डी सीचा महाबळेश्वर येथील महापर्यटन उत्सव जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. महाबळेश्वरच्या निसर्गाचं सौंदर्य डोळ्यात साठवत, साहसी खेळ आणि उपक्रमात भाग घेत आणि कलाविष्कारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत, कृषी सहल, ऐतिहासिक किल्ले आणि शस्त्र प्रदर्शन तसेच योगासने आणि आरोग्य मार्गदर्शनाचा लाभ घेत महाराष्ट्रभरातील पर्यटकांनी एम टी डी सीच्या महाबळेश्वर येथील महापर्यटन उत्सवाचा मनमुराद आनंद कुटुंबियासह लुटला. दोन मे पासून सुरू झालेल्या या महापर्यटन उत्सवाची सांगता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या उपस्थित संपन्न झाला. या महापर्यटन उत्सवास महाराष्ट्रभरातील पर्यटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खाद्यपदार्थांच्या विविध स्टॉलना भेट देत महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद सहकुटुंबीय घेतला. तसेच या पर्यटन उत्सवात नामवंत कलाकारांनी सादर केलेल्या कलाविष्कारास उत्स्फूर्त दाद दिली. महापर्यटन समारोप उत्सवादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक आदींनी पर्यटकांशी दिलखुलास संवाद साधला. तसेच प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना भेट दिली. महाबळेश्वरला जागतिक पर्यटन स्थळाच्या स्तरावर नेण्यासाठी महाबळेश्वर महापर्यटन महोत्सव मैलाचा दगड ठरेल, अशी आशा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.